गाईज आत्ताच ऑफिसमधून आले आणि आज आमची ताई जेवण बनवते. ताई काय बनवते जेवण?
आमटी आणि शेवग्याची भाजी भातासोबत.
तर ब्लॉग का करायचं कारण असं आहे की आज आमच्याकडे शेवग्याच्या पाल्याची भाजी बनणार आहे. गावी खूप जास्त आम्ही खाल्ले, पण आता इकडे खूप दिवसातून ना ताई, खूप दिवसातून खाणार आहे, त्याच्यामुळे त्याची व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला बघूया ताई आमची कसं जेवण करते. हे बघा हा शेवग्याचा पाला.
अरे ती बघ ती काय तिथून आणि फ्रीजला
हा काय नाही येते नानू, जास्त फोन नको खेळू मला. हे बघा हा शेवगाचा पाला आहे.
हा नको फोन.
मम्मी पप्पा साफ करतात. काय देऊ तुला लावून? कार्टून? कार्टून नाही लागत आहे.
त्यांनी जाड कुकर काढलेला अठराशेचा, तर त्याला बोललो जाड नको पात हा
नेट बंद असेल नानू, बघू बरं.
पातळ दे.
नेट संपवलं वाटतं तू दिवसभर. पप्पा ही दिवसभर फोन बघत होती.
नाही मी तर पातळ आणलं. चांगलं आहे ना बाई कुकर?
थांबा आपण परत चालू करू.
बारीक आणि तो त्या कुकर सारखं म्हणलं नको देत.
कोथिंबीर आमटीत टाकायची.
हो लावते लावते. हिला नुसता दिवसभर कार्टून बघायचा असतो.
काय एवढं टाकलं त्या आजीने आजीने हा
तसा नाही नानू, बघू बरं.
ए, आता तर साठा
किमूला व्हिडिओ लावून दिलं कारण किमू खूप मस्ती करत होती. त्याच्यानंतर मग मी जाऊन बसली मम्मी पप्पांसोबत भाजी साफ करायला. गाईज आता आम्ही भाजी साफ करून घेतलेली आहे आणि ती कशी धुवायची बघा.
हे जरा पाणी
मीठ का टाकायचं मम्मा?
चुराला
चुरायला म्हणजे कडवसताना जाते तुला. केस नाही ना
काय बाबा
हे एवढा पाला कोण ठेवला का असा? त्यात कापते असतील तर का
कडू उग्र असताना काढला मी सगळा.
आहे ना प्रज्ञाने कडू
बाबू काय खाणार तोच प्रश्न पडलाय.
तो खाय ना आमटी भात फक्त. त्या खारवड्या करायला पाहिजे होत्या कालच्या.
चलो
हे घे.
नानू पण हेल्प करायला बसले, तिला पण कांदा कट करायचा आहे.
मम्मी कांदा कधी झाला ना काय अजून घेऊ कांदा?
नानू तू कांदा कापते?
बघ दाखव किती आहे.
कांदा कापते?
नानू येतेस तू बस.
मम्मा मम्मा कापते ना राजा,
तू नको. हं, कांदा
आज बाईला काहीतरी झालं माझ्या.
लागेल बघ हाताला. ताई याच्यामध्ये काय काय घेणार आहेस?
कांदा घेतला आपण, मिरची घेतली आहे, कढीपत्ता, थोडंसं हिंग आणि जिरा पण टाकणार आहोत आपण, कारण मला आत्याने सांगितलंय की कोणत्याही भाजीला आमटीला मग आम फोडणी देतो तेव्हा थोडंसं जिरं पण वापरायचं, त्याच्यामुळे आपल्याला थोडं डायजेस्टिंगला काय प्रॉब्लेम होत नाही.
हो दे ग. आज मग कुठे जाऊन दे लेकरं.
अच्छा.
ठीक आहे, तर आपण सुरुवात करूया.
अरे नको.
तेल आपलं गरम झालेलं आहे,
बाबांना
थोडंसं जिरं टाकूया, जास्त नाही वापरत आहे, हलकं टाकलंय.
बाबांना बोला, बाबाला ना.
ठीक आहे,
हा बोल बोल.
त्याच्यानंतर आता ते परत आपण कांदा टाकूया.
हा शांत.
थोडासा कांदा आपण जास्त घेतलाय कारण भाजीची क्वांटिटी पण कमी आहे आणि भाजी शिजल्यानंतर अजून थोडी कमी होते, आणि पालेभाज्यांना जर कांदा जास्त वापरला तर थोडा टेस्ट चांगली येते.
दोन सुधारले.
काय गाणं लावू? तू नाचणार? बरं, कोणतं गाणं लावू?
ए विक्स दिली का तिने तुमच्याकडं?
घेते मला बोल.
कांदा आपला लाल झालेला आहे, तर त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता आणि ही मिर चिरलेली मिरची टाकूया.
मीठ आहे मीठ. चालू का चालतं काय बाय?
नानूचं आमच्या वेगळं कारस्थान इकडे तोपर्यंत चालू आहे. सगळे डब्बे काढते आणि खुर्चीमध्ये नेऊन ठेवते. चालेल.
अरे बाय पाडशी.
थोडीशी धना पावडर थोडीशी टाकूया, गरम मसाला,
काय डब्बं राहिलं नाही पाहिजेत आपला.
थोडीशी हळद,
हा.
अरे अरे सांडन सांडन सांडन, उलटा पकडला होता.
तूर संपली असं नाही आता.
नानू काय ग?
काय काय नानू होत दुकान?
काय माहिती.
हा,
दुकान मांडले हे तू? आ नानू? हो.
शेंगदाण्याची चटणी बनवली होती, ती थोडीशी घालते. ठीक आहे, सगळं मिक्स केलं सगळं. म्हणजे आपण ते पाला टाकतोय आपण.
हा असं. हा आणि नाही भर ना त्या ड्रम मध्ये.
आ पाणी भरू त्याच्यामध्ये? आता खेळते तू? नानू परवा खेळायचं, आता नाही. बरं आले.
हात दुखला बाई. चवीनुसार मीठ घेऊया.
नानू हे काय केलं तू?
सांडवलं.
कचरा काढ, कचरा काढ त्याच्यातली. आणि आता हा सगळा शेकटाचा पाला याच्यात
असं सगळं निघाल.
कसं काय म्हणशील?
अरे काय
त्यात नाही, त्याच्यात घे. आपल्याला लागतो ना तुला सर्दी झाल्यावरती धुरी द्यायला. मग ठेव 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 ठेव, आता फटके देणार.
चढवत नाही आता तिथं कशी चढायला जाते वर. हा पाय लावून लावून लपोटा लावून पडते.
आपली भाजी तयार झालेली आहे. शेवग्याच्या प्रत्येक गोष्टीपासून आपल्याला बेनिफिट मिळतं. त्यांच्या शेंगांपासून, त्यांच्या फुलांची सुद्धा भाजी केली जाते. तसेच आता आपण शेवग्याच्या पाल्याची भाजी केली, ह्याच्याने आपल्याला जसं की आपण खाल्ल्यानंतर आपल्याला जी जळजळ होते ती सुद्धा कमी होते. शेवग्याच्या पाल्याने अजून एक बेनिफिट मिळतं की आपला रक्तदाब जो कंट्रोलमध्ये राहतो, त्याच्यानंतर आपलं जे कोलेस्ट्रॉल आहे ते सुद्धा वाढत नाही, त्याच्यामुळे जे हार्ट अटॅक येण्याची जी शक्यता असते ती सुद्धा कमी होते. त्याच्या आणि शेवग्याच्या पाल्यामधून आपल्याला विटॅमिन सी मिळतात मुळात म्हणजे.